काय बोलायचंय का? बोल बोल.
नाही बोलायचं. काय बोलू?
सेकंड मिशन सक्सेसफुल करके आ रही हूँ. बोल बोल.
काय बोलायचं?
दुखतंय?
थोडं थोडं.
तर फायनली आम्ही सगळे ज्या वेळेची आतुरतेने वाट बघत होतो ती वेळ आलेली आणि हेमालीने रात्री मला दोन सव्वा दोनच्या आसपास मेसेज केलेला की ताई थोडं थोडं पेन सुरू झालं आहे मला म्हणून, तर आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल. सो आम्ही सगळे रेडी होऊन सकाळी साडेचारच्या आसपास हॉस्पिटलला पोहोचलो. हेमालीने तिच्या हजबंडला देखील तेव्हाच कळवलेलं आणि ते देखील पुण्यावरून लगेचच निघाले होते आणि तेही डिलेवरी व्हायच्या अगोदर वेळेत पोहोचले. भावार्थला तर मी सकाळी साडेतीनच्या आसपास फक्त एक हाक मारली की चल आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे, तू येतो आहेस का? तर लगेचच तो उठला, आंघोळ वगैरे करून अधिष्ठानाची मस्त पूजा केली आणि रेडी होऊन बसला होता. आज इथे हेमाली रिलॅक्स होती, हसत होती, त्यामुळे आम्ही देखील रिलॅक्स होतो थोडं. त्रिशूच्या वेळेस असं नव्हतं. त्रिशूच्या वेळेस मी खूप पॅनिक झालेली, लिटरली लेबर रूमच्या बाहेर बसून मी तिची डिलेवरी होईपर्यंत रडत होती.
आधी दुसऱ्याच दाबायचं ना, दुसऱ्यावर जाऊन बघितलं असतं.
ती म्हणली ना दिवसाचं.
हा, पण काउंटर.
हां,
मला काही इमर्जन्सी थोडी आहे एवढी लगेच वरती जाऊन ॲडमिट व्हायला.
तर जसं हेमाली बोलली की मला एवढी इमर्जन्सी थोडीच आहे, पण तसं नव्हतं. साडेचारला आम्ही पोहोचलो, साडेचार पावणे पाचला, आणि लिटरली साडेसहाच्या आसपास हेमालीची डिलिव्हरी देखील झाली. आणि फायनली डॉक्टर घेऊन आलेले आहेत इथे आमच्या छोट्याशा परीला.
माझ्या पोजमध्ये माहिती ना, तू त्रिशिकाचं काढलं होतं सेम.
हा, काढ ना.
कधी हॉस्पिटलला?
तो नाही का पहिल्यांदा घेतलेला आहे त्रिशिकाचा फोटो, पहिलाच फोटो आहे, पिंक कलरची टोपी घातलेला.
आणि इथे आता मी बाळाला चमच्याने दूध पाजतीये. मला असं फील होत होतं की लहानपणी खेळताना मी माझ्या डॉलला जसं दूध पाजायची तसंच मी आता मोठी झाल्यानंतर ह्या माझ्या छोटूशा डॉलला दूध पाजतीये. सो भारी वाटत होतं.
घे थोडंसं गोळ्या.
कसं आहे? कसं आहे बाळा? छान.
तुझी तुझी छोटी बहीण आहे ती.
तुझ्यासारखाच आहे ना? कोण आहे?
तुझं बाळ आहे ते.
कोण आहे? कोण आहे?
हॅलो, तू येणार का?
छोटी चुटकी.
येतोय ना?
अच्छा, चुटकी म्हटलं. त्यानंतर बाळाला पाहायला इथे आलेला आहे बाळाचा मामा. त्यानंतर मी जितेशसोबत आली घरी आणि ऑफिसला जायची तयारी केली. ऑफिसला जाताना मी इथे घेऊन गेलेली आहे काजू कतली, कारण आम्हाला झालेली आहे गोड अशी काजू कतली. सो मी इथे काजू कतली घेतली आहे आणि त्यानंतर मी ऑफिसला गेली. तर आज आहे नेक्स्ट डे आणि ऑफिसवरून आली. त्यानंतर मग झटपट पावभाजी केली, वरण भात केला आणि आता मी आली आहे हॉस्पिटलला. मी इथे आणलेला आहे डबा, वरण भात आणि माझ्यासाठी पावभाजी, कारण हेमाली पावभाजी खाऊ शकत नाही.
तर उद्या भेटणार आहे हेमालीला डिस्चार्ज आणि मी आता रात्री इथेच थांबणार आहे. मग सकाळी मम्मी येईल, कारण काल रात्री मम्मी थांबली होती, कारण मला बिलकुल आम्हाला कोणाला झोप नव्हती झाली. सो मी ऑफिसला गेली आणि ऑफिसवरून आल्यानंतर जेवण वगैरे बनवून जेवून मग मी झोपून गेली. सकाळी मग ऑफिस होतं त्यामुळे येऊ नाही शकली. सो मम्मीला म्हटलं की आज तू आराम कर, शेवटी घरी जी झोप मिळते ती कुठेच नाही मिळत असं मला वाटतं. आणि मग आज मम्मी घरी थांबली आहे आणि मी आज इथे थांबेल. मग उद्या सकाळी तर डिस्चार्ज मिळणारच आहे. सो काय नाही, मग आता आम्ही दोघी जेवून घेतो.